Hiii, मी शिल्पा दळवी शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवलेली आहे गावठी गवाराची अगदी चमचमीत आणि अगदी गावच्यासारखी आपण रस्सा भाजी करणार आहोत आणि मी ती दाखवणार आहे तुम्हाला. तर मला बाजारातनं ही गावठी गवार मिळालेली, तर तुम्ही नॉर्मल गवार असेल तरीही चालेल. तर ही गावठी गवार मी खुडून घेतली आणि त्याचे जास्त मोठे पण नाही तुकडे करायचे, मी जरा छोटे छोटे तुकडे करून अशी खुडून घेतलेली आहे गवार. आता सगळ्यात आधी मी शेंगदाणे एक छोटी वाटीभर मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित मी आता भाजून घेते गॅसवर. तर आता अशा प्रकारे हे एकदम पण नाही आपल्याला काळे काळे करायचे आहेत, तर नॉर्मली आपण हे थोडेसे डागळले ना, भाजलेत की आपण हे काढून घ्यायचे. आता हे मी सांगत आहे मसाला आपण कसा करायचा आहे, म्हणजे जास्त काही याच्यासाठी लागत नाही आहे. आता हे शेंगदाणे झाल्यानंतर मी जी गवार आहे ती धुवून घेतली व्यवस्थित स्वच्छ आणि आता ती आपण थोडी ब याच्यावर भाजून घेणार आहोत. आता हे पहिल्यांदा काय करायचं, ही टाकले ना मी गवार, त्यातलं थोडं आपण पाच मिनटं जे पाणी आहे ना ते पाणी थोडंसं सुकेपर्यंत थोडी परतवायची गवार. काही जण बॉईल करून पण घेतात, पण आपण इथे प्रेफर करणार आहे की भाजून घ्यायची. आता इथे पाणी थोडंसं सुकलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी एक चमचा तेल टाकते. आता हे व्यवस्थित सुकी झाले आणि एक चमचा तेल टाकले मी याच्यामध्ये. आता तेल टाकल्यानंतर पण मस्त थोडंसं ना भाजून घ्यायची ही, म्हणजे आपल्याला कळतं भाजल्यावर थोडासा कलर पण चेंज होतो आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला भाजल्यासारखे डाग पण दिसतात, म्हणजे प्रॉपर भाजले जातात आणि इतका सुंदर त्याचा स्मेल पण येतो ना, सुगंध. आता हे बघू शकता खूप छान भाजलेली आहे, कलर पण चेंज झाला आहे आणि व्यवस्थित ही भाजली. आता ही आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता हे बघा तुम्ही मी कशा प्रकारे भाजलेली आहे, तर तुम्ही पण अशीच भाजा व्यवस्थित. आता आपण मसाला काढून घेऊया. याच्यामध्ये मी एक लसणीचा पूर्ण गड्डा घेतलेला होता. आता हे शेंगदाणे घेतलेले आहेत जे आपण भाजून घेतले ते. आता याच्यामध्ये हे मी तिळकूट घेतलेलं आहे. तिळकूट म्हणजे तुम्हाला माहिती असेल तरीही मी पुन्हा सांगते, आपले काळे तीळ असतात बाजारात किंवा त्याला कारळ म्हणतात, तर ते ना थोडेसे शेंगदाणे टाकतात त्याच्यात आणि थोडा मसाला टाकतात किंवा मी लाल मिरची, आणि असं करून ते ग्राइंड करतात, म्हणजे ते तिळकूट होतं. दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तिखट नाही, मीठ टाकलं आणि एकच चमचा मी लाल तिखट टाकलं आहे. आता हे ग्राइंड करून घेतलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता यात मी अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, ते सुक्कच मस्त ग्राइंड केलं आहे. आणि ही नुसती चटणी पण तुम्ही भाकरीसोबत आणि चपातीसोबत खाऊ शकता, खूपच छान झाले आहे नुसतं ते वाटण. आता याच्यात मी तेल टाकून कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. मी इथे टमाटर वापरणार नाही आहे, असंच खूप छान होते. आता हा कांदा व्यवस्थित पूर्ण भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजलेला आहे. आता आपण जे वाटण केलं ना, शेंगदाणा, लसूण, तिळकूट याचं हे आपण आता टाकूया. आणि हे वाटण पण आपण आपल्याला तेलात तेलात छानपैकी परतवायचं आहे. त्याला तेल सुटेपर्यंत मस्त त्याला परतवूया छान. आता तुम्ही बघू शकता बाजूबाजूने तेल सुटलंय, दिसतंय पण आपल्याला. आता याच्यात मी हळद टाकलेलं आहे, मिरची पावडर अगोदर टाकलेली म्हणून आता फक्त एक चमचा मी टाकली मिरची पावडर. आणि मीठ पण टाकायचं आहे याच्यात, जर तुम्हाला वाटलं की मीठ कमी आहे तर मीठ पण टाका. आता मी ऑलरेडी वाटणमध्ये मीठ घेतलं होतं म्हणून मी मीठ टाकलं नाही. आता हे बघा, हे व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपला पूर्ण मसाला जेवढा आपण भाजू ना मसाला तेवढा आपलं कोणतीही भाजी खूप छान होते, टेस्टी होते. आता मी याच्यात एक बटाटा घेतलेला आहे, तुम्ही नाही घेतला तरी चालेल, पण मी घेतला एक बटाटा. आणि आपली भाजलेली गवार पण याच्यामध्ये टाकली मी. आता हे पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तिळकुटातली भाजी पण गवारीची करतात, जर तुम्हाला ती रेसिपी पण हवी असेल तर मला नक्की क कमेंट करून सांगा. ती वेगळ्या टाईपची आहे, नुसती तिळकुटातली भाजी असते ती आणि खूप छान होते, सुक्की सुक्की होते भाजी. आता ही या स्टेपला तुम्ही बघताय ना, ही आपली सुक्की भाजी पण आपण खाऊ शकतो. जरा याला थोडंसं पाणी, एकदम थोडंसं पाणी शिंपडून बटाटे शिजेपर्यंत आपण जर वाफवलं तर मस्त सुक्की भाजी पण ही होईल. पण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे म्हणून मी आता याच्यात पाणी टाकणार आहे. तर हे व्यवस्थित परतवलं आणि पाणी टाकलं मी. पाणी तुम्हाला जसा घट्ट पाहिजे रस्सा त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता.
आता हे आपण काय करूया माहिती आहे, याला उकळी येईपर्यंत झाकण लावून आपण हे ठेवून देऊया. आणि तोपर्यंत जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, जर व्हिडिओ आवडला तर माझे बाकीचे व्हिडिओ पण बघा आणि शेअर करा व्हिडिओ आणि शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे आपलं व्यवस्थित बघा उकळी किती छान झालेली आहे आणि इतका सुंदर सुगंध येतो, येतोय ना तुम्हाला पण, है ना? खूप सुगंध सुंदर येतोय, मस्तच एकदम. बटाटा शिजलेला आहे. आता अजून थोडंसं उकळी येऊन देऊया आपण. आणि प्रॉपर आपलं व्यवस्थित आता झालेलं आहे. तेल ज्याप्रमाणे तेल बाजूला सुटतंय म्हणजेच आपलं जो रस्सा आहे तो एकदम परफेक्ट प्रमाणात झालेला आहे. आता कोथिंबीर टाकलेली आहे मी थोडी हिरवी कोथिंबीर, हिरवीगार. मला गावठी कोथिंबीर फार आवडतात, तर मी बाजारात गेल्यावर गावठी कोथिंबीरच आणते. आणि कोथिंबीर टाकून पण हलव हलवायचं आणि थोडं दोन मिनटं उकळी येऊन द्यायचं. आणि आपला अगदी गवारीची ही रस्सा भाजी एकदम गावरान आणि भाकरी चुरून याच्याबरोबर खूप छान लागते. चपाती, भाकरी आणि नुसत्या भाताबरोबर पण खूप चविष्ट लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला सांगा कशी झाली ती. बघा किती मस्त टेक्स्चर पण छान आलेलं आहे त्याला. आपण यात खोबरं बिबरं काहीच नाही यूज केलं तरी घट्टपणा मस्त आला. आणि आता ही आपली रेडी आहे चमचमीत गावरान gawarichi rassa bhaji. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.